diabetes दोन प्रकारचे असतात, एक ज्युवेनाईल diabetes आणि एक maturity onset diabetes. Juvenile diabetes म्हणजे जो लहानपणी होतो त्या diabetes मध्ये मुळात स्वादुपिंडातून इन्शुलिनचा स्रावच कमी होतो, पाझरच कमी असतो, म्हणजे होतच नाही, त्याला ज्युवेनाईल diabetes म्हणतात. तर ती वेगळी गोष्ट आहे. हा जो सगळ्यांना मोठेपणी होतो त्याला मॅच्युरिटी ऑनसेट diabetes म्हणतात. आता मॅच्युरिटी ऑनसेट diabetes मध्ये लोकांना एक महत्वाचा प्रश्न पडतो की इन्शुलिनची पातळी ही खूप हाय झाल्यामुळे हा diabetes होतो, हे मी आपल्याला समजावून सांगितलं. मग लोकांना एक मोठा प्रश्न आहे की मग इन्शुलिनचे इंजेक्शन कशासाठी देतात? मित्रांनो, इन्शुलिनचे इंजेक्शन याच्यासाठी देतात की शरीरामध्ये, रक्तामध्ये बाहेरून आता इतकं इन्शुलिन टाका ज्याने इन्शुलिनचं कॉन्सन्ट्रेशन इतकं वाढेल की इन्शुलिन रेझिस्टन्स बॅरियरला क्रॉस करून हे इन्शुलिन सेल्समध्ये जाईल. मी सांगितलं तुम्हाला की शरीर काही मशीनसारखं नसतं, तर त्यामुळे काही सेल्समध्ये इन्शुलिन जाऊ शकतं, म्हणून हे इन्शुलिनचे इंजेक्शन देतात जेणेकरून इन्शुलिन रेझिस्टन्स बॅरियर क्रॉस करून हे इन्शुलिन सेल्समध्ये जाईल. म्हणूनच आपल्याला असं दिसतं की जेव्हा diabetes जसा जसा प्रोग्रेस होत जातो तसा तसा तसे तसे इन्शुलिनचे युनिट्स वाढत जातात, इन्शुलिनचा डोस वाढत जातो आणि पुढे तर 50-50, 70-70 युनिट्स इन्शुलिन लोकांना घ्यावं लागतं. हे त्याचं कारण आहे आणि हे त्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढे diabetes मध्ये असं होतं की कालांतराने स्वादुपिंडातून जो इन्शुलिनचा पाझर होत असतो तोच पाझर बंद होऊन जातो आणि त्यानंतर मग इन्शुलिन डिपेंडंट diabetes होतो. तेव्हा मग आपण diabetes रिव्हर्स करू शकत नाही. या ज्या आपल्या प्रोग्रॅममध्ये किंवा या टेक्निकमध्ये diabetes नुकताच झाला जर असेल तर काही दिवसापर्यंत आपण त्याला रिव्हर्स करू शकतो, पण एकदा त्या स्वादुपिंडातून इन्शुलिनचा पाझर बंद झाला की मग नंतर हा diabetes आपण रिव्हर्स करू शकत नाही.
म्हणून ज्या दिवशी diabetes होणार त्या दिवशी अशी परिस्थिती असते. म्हणून मित्रांनो, मग आता काय करायचं, काय करायचं? आता ज्यांना diabetes झाला नाही किंवा ज्यांना नुकताच झाला आहे त्यांना तर प्रिव्हेन्शन आता स्वतःच्या हातामध्ये आहे की नाही? See how you are master of yourself. ज्या दिवशी तुमचं इन्शुलिनचा पाझर फटकन बंद होऊन जाईल त्या दिवशी हे सगळे दरवाजे उघडून जातील ना.
इन्शुलिन त्या रक्तवाहिन्यांमध्ये आहे म्हणून ते दरवाजे बंद आहे. याला रिकव्हरी टाइम द्यावा लागतो, तो 12 ते 22. ज्या लोकांना हे सगळे सिमटम्स येत असतील आणि ज्यांना असं वाटत असेल की ते डायबिटीसच्या मार्गावरती आहे, ते काहीही न करता विना प्रयास, आपलं सगळं विना प्रयास वालं काम आहे म्हणून तर इतके लोक आले. हे काय श्रीकांत जिचकारचं भाषण ऐकण्यासाठी थोडीच आले. हे विना प्रयास काय आहे बुवा ते आपण पाहू, किंवा नागपूरवाल्यांना काही विना प्रयास माहिती आहे म्हणून आले आहे इतके सगळे. हा, आम्ही हुशार लोक आहोत, आम्ही विना प्रयास शब्द लावून दिलं तिथे. विना प्रयास आपण आपला diabetes कंट्रोल करू शकतो. पहा किती छान पुणे फिटनेस मुवमेंट आहे. हे ज्ञान जर इथे 2000 लोकांनी घेतलं, आता किती लोक आहेत मला माहित नाही, कारण ते बाहेर खूप आहे, इकडे पूर्ण भरून गेलाय, तिकडे पूर्ण भरलाय, तिकडे पूर्ण भरलाय, सगळीचकडे लोक बसले आहे. त्याच्यामुळे आणि बाहेर क्लोज सर्किट टेलिव्हिजन वगैरे लावलाय ना, माहित नाही किती लोक आहे, तुम्ही मला नंतर सांगा. तर इतक्या लोकांनी ऐकलं आणि इतक्या लोकांनी ऐकून दुसऱ्या लोकांना सांगितलं तर पुण्या आज असं आहे, डायबिटीसचा प्रिव्हेलन्स किती आहे पुण्यामध्ये हे डॉक्टर लोकांनी शोधून ठेवावं की आज किती आहे. आणि नुसतं या ज्ञानाची आवश्यकता आहे ना की आपण प्रिव्हेंट कसं करू शकतो. आणि एकच सबका मालिक आहे, एकदा इन्शुलिन लेवल झिरो झाली की बाकी सगळ्या गोष्टी प्रिव्हेंट होणार. मग काय करायचं, मी काय केलं आणि आता तुम्ही काय करा ते सांगतो. मी जेव्हा अमेरिकेला हे सगळं शिकलो तेव्हा मला हे एकदम पटलं, कारण की असं आहे, नॉलेजचे दोन प्रकार आहे. Knowledge which changes human behaviour and knowledge which does not change human behaviour. या दृष्टिकोनातून दोन प्रकार समजा. हे काय आहे, knowledge which directly changes human behaviour आहे. एकदा आपल्याला ज्ञानामध्ये कळलं, ज्ञानाने कळलं की नाही आपण आपलं diabetes प्रिव्हेंट करू शकतो, की पटकन आपण आपलं बिहेवियर चेंज करू शकतो ना. मग आता मी काय केलं, मी असं केलं की सकाळचा चहा बिना साखरेचा करून टाकला. सकाळचा चहा बिना साखरेचा प्यायचा, म्हणजे दुधामध्ये फार कमी कार्बोहायड्रेट असतं आणि आम्ही तो पर्कोलेटेड टी पितो, आपला तो बादशाही असा उकळला वगैरे तो नाही पित, तो जो असतो ना आपण गरम पाणी करतो आणि मग ते, हा काय काय म्हणतात, टिप टिप चहा, टिप टिप डिप डिप चहा, बरं डिप डिप चहा तो पितो आम्ही. तर त्या चहामध्ये, चहा तर खूपच चांगला आहे, चहामध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, चहात काहीच वाईट नाही आहे. आणि त्याच्यात थोडंसं दूध असलं तर त्याच्यातून काही कार्बोहायड्रेट्स नसतात जास्त जाणारे. तो जर चहा बिना साखरेचा घेतला तर इन्शुलिनचं सिक्रिशन झिरो. म्हणजे सकाळी चहा घ्या पण बिना साखरेचा घ्या, ठीक आहे, म्हणजे इन्शुलिन झिरो झालं. त्यानंतर ब्रेकफास्ट, जर ब्रेकफास्ट करायचा असेल तर अशा गोष्टींचा ब्रेकफास्ट करा की ज्यांनी इन्शुलिन सिक्रेट होणार नाही. लो कार्बोहायड्रेटची लिस्ट लाव. तर ज्यांनी इन्शुलिनचं सिक्रेशन होणार नाही म्हणून असा ब्रेकफास्ट करावं. एक म्हणजे आता एक उदाहरण देतो तुम्हाला, ते उदाहरण व्हेजिटेरियन लोकांना नाही लागू होणार. अंड्याचं व्हाईट असतं ना, अंड्याचं जे व्हाईट असतं ते प्युअर प्रोटीन असतं, अंड्याचं जे येलो असतं ते फॅट आहे, आणि अंड्याचं जे व्हाईट आहे ते प्रोटीन आहे. फॅटनी पण इन्शुलिन सिक्रेट होत नाही एक्सेप्ट सॅच्युरेटेड फॅट्स, आणि प्रोटीन्सनी तर होतच नाही. मग प्रोटीन्सनी जे इन्शुलिन सिक्रेट होत नाही त्याच्यामुळे तुम्ही जर अंड्याच्या व्हाईटचं ऑमलेट खाल्लं तर तुम्हाला 1 ग्रॅमच्या मागे 4 कॅलरीज एनर्जी पण मिळते आणि इन्शुलिन पण सिक्रेट होत नाही. मग व्हेजिटेरियन लोकांनी काय करायचं? व्हेजिटेरियन लोकांनी अशा वस्तू निवडायच्या की ज्याच्यामध्ये कमी कार्बोहायड्रेट्स आहेत. आणि त्याच्याकरता मी तुम्हाला पुन्हा ही विनामूल्य विनाप्रयास ही दुसरी गुरुकुल्ली किल्ली देणार आहे. हे भारत सरकारचं पुस्तक आहे, हे 23 रुपयाला मिळतो. 30 का 23 लिहिले, ओ वाढलं म्हणतात. हे फिटनेस मुवमेंट वाले यांना माहिती. आमच्या नागपूरमध्ये हजारांनी चालले आहेत हे पुस्तकं. ते suddenly ICMR, Indian Council of Medical रिसर्चला वाटलं तेव्हा झालं काय नागपुरात हजारांनी पुस्तकं चालली आहे. हे 30 रुपयाचं पुस्तक आहे, इतकं वंडरफुल पुस्तक आहे, इतकं सुंदर पुस्तक आहे. याला म्हणतात nutritive values of Indian foods. आणि हे मिळतं National Institute of Nutrition, National Institute of Nutrition, Indian Council of Medical Research, Hyderabad 500007. ठीक आहे. हा रिपीट, पुन्हा रिपीट करतो. हा आता एकदाच, फक्त एकदाच मी रिपीट करतो. हा पुन्हा लिहून घ्या, नाही तर पुन्हा मग हे फिटनेसवाले तुम्हाला सांगतील, त्यांच्यासाठी काही काम पाहिजे की नाही पुन्हा फिटनेसवाल्यांसाठी. हा, nutritive values of Indian foodstuffs, हा, Nutritive Value of Indian Foods, National Institute of Nutrition, Indian Council of Medical Research, Hyderabad 500007. आता हे पुस्तक इतकं वंडरफुल आहे, याच्यात आपल्या खाण्याचे जे 534 आयटम्स आहे त्या 534 आयटमच्या सगळ्या व्हॅल्यूज दिल्या आहे की याच्यात पाणी किती आहे. समजा बाजरापासून सुरुवात आहे, 100 ग्रॅम बाजरामध्ये 12.4 ग्रॅम पाणी आहे, 11.6 ग्रॅम प्रोटीन आहे, 5 ग्रॅम फॅट आहे, 2.3 ग्रॅम मिनरल्स आहेत, 1.2 ग्रॅम फायबर आहे, 67.5 ग्रॅम कार्बोहायड्रेट्स आहे, 361 कॅलरीज देतं 100 ग्रॅम बाजरा, आणि 42 मिलीग्रॅम कॅल्शियम आहे, 296 मिलीग्रॅम फॉस्फरस आहे, 8 मिलीग्रॅम आयर्न इत्यादी इत्यादी. आता याच्यात एक आणखी दुसरा आहे, अपेंडिक्स मध्ये एक छान टेबल आहे, आणि हा जो टेबल आहे हा असा आहे की कुठल्या गोष्टीला कोणत्या भाषेमध्ये काय म्हणतात ते बरोबर त्याच्या कोरिलेशन मध्ये दिलेलं आहे. म्हणजे तिथे बाजरा जर 1 नंबरवर असेल तर पान क्रमांक 95 वर एक नंबरवर जर बाजरा पाहिलं तर बंगाली, हिंदी आणि उडियामध्ये त्याला बाजरा म्हणतात, गुजराती आणि मराठीत त्याला बाजरी म्हणतात, कन्नड भाषेत त्याला सज्जे म्हणतात, काश्मीरी भाषेत बाजरू म्हणतात, मलयाळी आणि तामिळमध्ये कांबू म्हणतात, तेलुगूमध्ये शाजलू म्हणतात, वगैरे वगैरे, असे सगळे नाव आहे. किती वंडरफुल पुस्तक आहे 30 रुपयात. तर हे पुस्तक तुम्ही मिळवा, म्हणजे तुम्हाला हे पाठ आहे मला 534 व्हॅल्यूज, काही 5-50 इकडे तिकडे विसरून जाईल, पण मी पाठ करून ठेवल्या, कारण एकदा हे आपल्याला माहित झालं की कळतं ना कोणत्या याच्यात किती कार्बोहायड्रेट आहे. बाजऱ्यात 67% कार्बोहायड्रेट आहे. बाजरा आपल्या ब्रेकफास्टच्या कामाचा नाही, त्याच्यात लंचला आपण येऊ. आणि म्हणून ब्रेकफास्ट याच्यातून तुम्ही लो कार्बोहायड्रेटचे फूड्स काढू शकता. ते आम्ही काढले, ज्याच्यामध्ये.